न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
पाथर्डी शहरात सुगंधी तंबाखू मावा तयार करणारा कारखाना उद्ध्वस्त करून 1,33,200 रुपये किमतीचा मुद्देमालासह 4 आरोपींविरुद्ध कारवाई. police अधीक्षक अहिल्यानगर यांच्या विशेष police पथकाची कामगिरी. सोमनाथ घारगे police अधीक्षक अहिल्यानगर यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे परिवीक्षाधीन police उपअधीक्षक संतोष खाडे हे दिनांक 11 जुलै रोजी पाथर्डी police स्टेशन हद्दीमध्ये विशेष police पथकासह पेट्रोलिंग करून अवैध धंद्यांची माहिती घेत असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अभिजित मीनानाथ लांडे राहणार आनंदनगर तालुका पाथर्डी हा त्याचे अक्षय पानटपरी मोहटादेवीकडे जाणाऱ्या रोडलगत तालुका पाथर्डी यामध्ये Maharahashtra राज्यात तंबाखूजन्य पदार्थाची विक्री आणि तयार करण्यास प्रतिबंध असताना सुगंधित तंबाखू मिसळून मावा तयार करून विक्री करताना मिळून येईल अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने तात्काळ पाथर्डी police स्टेशनचा स्टाफ पंचांना बोलावून नमूद ठिकाणी छापा टाकण्यासाठी लागणाऱ्या साहित्यासह शासकीय आणि खासगी वाहनाने रवाना झाले. अक्षय पानटपरी मोहटादेवीकडे जाणाऱ्या रोडलगत तालुका पाथर्डी येथे जाऊन खात्री केली असता एक इसम पानटपरीमध्ये बसून सुगंधित तंबाखू विक्री करताना दिसून आला. police पथकाची खात्री झाल्याने छापा टाकला असता पानटपरीमध्ये बसलेल्या इसमास ताब्यात घेऊन त्यास police पथक असल्याची माहिती देऊन पंचांसमक्ष त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव अभिजित मीनानाथ लांडे वय 52 वर्ष राहणार आनंदनगर तालुका पाथर्डी असे सांगितले. पंचांसमक्ष त्याच्या पानटपरीची झडती घेतली असता त्यामध्ये महाराष्ट्रात विक्रीस प्रतिबंध असलेली आणि शरीरास अपायकारक होईल अशी 5600 रुपये किमतीचा एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये 8 किलो तयार मावा मिळून आला. त्यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने सांगितले की अक्षय गणेश इदाटे राहणार इंदिरानगर तालुका पाथर्डी, राहुल अर्जुन सानप, सुनील बाबासाहेब सानप दोघे राहणार तनपूरवाडी फाटा तालुका पाथर्डी यांच्याकडून तयार मावा आणि सुगंधित तंबाखू खरेदी करतो असे सांगितल्यानंतर तात्काळ पंचांसमक्ष अक्षय गणेश इदाटे राहणार इंदिरानगर तालुका पाथर्डी याच्या घरी जाऊन खात्री केली असता त्या ठिकाणी अक्षय गणेश इदाटे याचे राहत्या घराला लागून असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये वेगवेगळ्या रंगाच्या पुड्यांमध्ये तसेच पिशवीमध्ये 60,800 रुपये किमतीची 65 किलो सुगंधित तंबाखू मिळून आली. सदर ठिकाणी अक्षय गणेश इदाटे राहणार इंदिरानगर तालुका पाथर्डी फरार, त्याचा शोध घेतला असता तो मिळून आला नाही. तसेच सुनील बाबासाहेब सानप आणि राहुल अर्जुन सानप हे तनपूरवाडी फाटा तालुका पाथर्डी येथे सुगंधित तंबाखू आणि तयार मावा करण्यासाठी लागणारी मशीन ठेवत असल्याबाबतची माहिती मिळाल्याने तात्काळ सदर ठिकाणी police पथक आणि पंचांना सोबत घेऊन जाऊन खात्री केली असता दिनकर कुटे यांची वीटभट्टीला लागून असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये एक इसम मशीनवर मावा करताना मिळून आला. त्यास ताब्यात घेऊन त्यास police पथक असल्याची माहिती देऊन पंचांसमक्ष त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव सुनील बाबासाहेब सानप वय 36 वर्ष राहणार शिरसाटवाडी तालुका पाथर्डी असे सांगितले.
पंचांसमक्ष सदर शेडमध्ये पाहणी केली असता शेडमध्ये एका प्लॅस्टिक पिशवीमध्ये 7,000 रुपये किमतीचा 10 किलो तयार मावा, 4,800 रुपये किमतीची 6 किलो सुगंधी तंबाखू तसेच 55,000 रुपये किमतीची मावा तयार करण्याची मशीन असा एकूण 66,800 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला आहे. तसेच मिळून आलेल्या इसमाकडे विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने सांगितले की सदरचा व्यवसाय माझ्यात आणि राहुल अर्जुन सानप राहणार शिरसाटवाडी तालुका पाथर्डी फरार यांच्यामध्ये आहे. राहुल अर्जुन सानप याचा शोध घेतला असता तो मिळून आला नाही. मिळून आलेला मुद्देमाल आणि आरोपींना ताब्यात घेऊन पाथर्डी police स्टेशन येथे आणून आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन police उपअधीक्षक संतोष खाडे. माननीय police अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष police पथकानं पाथर्डी police स्टेशन हद्दीअंतर्गत पाथर्डी शहरामध्ये इंदिरानगर या ठिकाणी तसेच तनपूरवाडी फाटा पाथर्डी या दोन ठिकाणी छापा टाकला असता आम्हाला त्या ठिकाणी काही सुगंधी तंबाखू तयार मावा तसेच सुगंधी तंबाखू तयार मावा तयार करण्यासाठी लागणारी मशीन्स आम्हाला मिळून आल्या. अशा आम्ही दोन ठिकाणी छापा टाकून तेथील तयार करायला लागणारी मशीन, मावा तयार करायला लागणारी मशीन तसेच काही तयार मावा व सुगंधी तंबाखू ताब्यात घेतली असता आम्ही एकूण 4 आरोपीवरती पाथर्डी police स्टेशन अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामधील 2 आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे, तर 2 आरोपी फरार आहे. या कारवाईमध्ये आम्ही एकूण 1,33,200 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करत या आरोपीवरती गुन्हा दाखल केलेला आहे. ही कारवाई जिल्ह्याचे police अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई पाथर्डी शहरासह अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावर चालू राहील. धन्यवाद.
सदरची कामगिरी सोमनाथ घारगे police अधीक्षक अहिल्यानगर, वैभव कलुबर्मे अप्पर police अधीक्षक shrirampur विभाग अहिल्यानगर, सुनील पाटील उपविभागीय police अधिकारी शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली police अधीक्षक यांचे विशेष पथकाचे प्रभारी परिवीक्षाधीन police उपअधीक्षक Santosh Khade, police sub inspector Rajendra Wagh, police head constable Shankar Chaudhari, Ajay Sathe, Digambar Karkhele, Mallikarjun Bankar, Arvind Bhingardive, Umesh Khedkar, Sunil Pawar, police constable Sunil Dighe, Amol Kamble, Sambhaji Borade, Vijay Dhakane, Deepak Jadhav, Jalinder Dahibale यांच्या पथकाने केली आहे. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, अहिल्यानगर.